तीन दिवसापूर्वी महाराष्ट्रातल्या जवळपास सर्व राजकीय पक्षांनी जे सत्ते या निवडणुकीसाठी मतदार याद्या संतोष असल्याची भूमिका घेतली होती तिला निवडणूक पण मान्यता आहे सगळं करत असताना या भावनेची कुठलीही दखल घेतली गे गेली नाही निवडणूक गायक सत्ताधारी पक्षाच्या दबावाखाली काम करत आहे आणि सत्ता या सत्ताधारी पक्षाच्या दबावाला काम करून जनतेचा जो बेसिक मताचा अधिकार आहे हा अधिकार असताना एकेकाचं नाव चार चार ठिकाणी पाच पाच ठिकाणी तीन तीन ठिकाणी वेगवेगळ्या भूमिका आम्ही घेतलेली आहे उलट इलेक्शन कमिशन म्हणतो की आम्ही तिथं स्टार केलेले आम्ही याला काही अर्थ आहे का याला कोणताही अर्थ नाही तर निवडणूक आयोगाची भूमिकाही पक्षपातीपणाची वाटते या निवडणूक आयोगाने पत्रकार परिषद त्यामध्ये उल्लेख केला की आता जे अतिवृष्टी झाली त्याचे नुकसान भरपाईच्या संदर्भात आचारसंहितेची कुठलीच आडक असं म्हटले नाही ते याला आचार आचारसंहिता शक्यतो लागणार नाही असं म्हटलेलं आहे मला फक्त ज्या आधी जाहीर झालेल्या त्या जर शेतकऱ्याला मिळालं तर त्याच्यात काही फार हरकत असायचं काही कारण नाही त्याचं राजकारण करू नये असं मला वाटतं मदत आधी जाहीर केली कारण शेतकऱ्यांना मदत मिळणं ही महत्वाचं आहे असं मला तरी वाटत आहे किंवा निवडणूक संपूर्ण राजकीय विरोधी पक्षातलं ते मत आज जेव्हा निवडणूक आयोगाला पत्रकार परिषद केवळ त्यांच्यावर त्यांच्याकडे प्रसुद्धा होते सगळे कारण ज्या पद्धतीनं सगळ्या पत्रकारांनीच प्रश्न विचारले निवडणूक आयोग कोणतंही उत्तर देऊ शकत नाही मोल आम्ही ही व्यवस्था केली ती व्यवस्था अरे इथं तुमची ड्युटी आहे पाहू आता किती व्यवस्था होतात हो तू इथं तुमची ड्युटी आहे अपंगासाठी व्यवस्था करणं पाण्याची व्यवस्था करणं लाईटची व्यवस्था करणं पण हे तर निवडणूक आयोगाचं कामच आहे परंतु त्याच्याशिवाय सगळ्यात महत्वाचं मतदार यादी तुमची नीट नाहीये तर याचं काय करणार याचं उत्तर निवडणूक आयोगाकडे नाही आणि म्हणून मला असं वाटतं याचे सगळ्या आता ह्या सगळ्या गोष्टी याचं हँडलिंग हे सगळं निवडणूक आयोगाकडे असतं निवडणूक आयोग राजकीय पक्षाच्या दबावाखाली सत्ताधारी पक्षाच्या दबावाखाली काम करतं आणि म्हणून मला असं वाटतं या निवडणुकीमध्ये पूर्णपणे सत्ताधारी पक्षाच्या हाताचं बटीक निवडणूक आयोग बनलेलं तर याचा फायदा सत्ताधारी होणारच ना लोकसभे विधानसभेला झालं तसंच यायला होणार पण तरी आम्ही लढूक आता मला असं वाटतं या गोष्टी वारंवार विरोध केला तरी आता त्याच्यावर निवडणुका होतात आता ज्या घोषणा झाली मला वाटत नाही याच्या नंतर आता या विषयात मला नाही वाटत ते शक्य आहे ता त्यांनी सांगितलं की आम्ही स्टार केले हे केले त्याला काय अर्थ नाही नावच टाकावं लागतं नाव असल्यावर तुम्ही मतदाराला कसं रोखणार त्यांनी एक मध्ये बदल केला आहे त्यात एक तिने ऑप्शन केलं की एका व्यक्तीला एकच मतदान करता येईल दुसऱ्याचं मतदान करणार नाही म्हणजे नियम नाही त्याच्यात काय नवीन एका व्यक्तीला एकच मतदान करता तर ते होत नाही म्हणून तर आमचा लढाय बाकी काय लढाय उद्धव ठाकरे पत्रकार परिषद उद्धव ठाकरेंना दौरा होणार आहे निवडणूक आचारसंहितेचा त्याचा कोणताही संबंध नाही हे सगळे दौरे ग्रामीण भागात आहेत ग्रामीण भागात कोणती आचारसंहिता आणि नगरपालिका क्षेत्रात कुठेच आमचं काय